शेतकरी मित्रांनो नमस्कार, Krushimitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की राजमा या पिकाला पहिली फवारणी कोणती करावी, का करावी आणि ती कोणत्या अवस्थेत करावी, कितव्या दिवशी करावी, असा बऱ्याच शेतकरी मित्रांना प्रश्न पडतो. ते आपण या व्हिडिओच्या मार्फत सगळं स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ निश्चित बघा मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या राजमा या पिकावाल्या शेतकऱ्याला. मित्रांनो, पहिली फवारणी 15 ते 20 दिवसाच्या अवस्थेत मित्रांनो आपल्याला पहिली फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. हे बघू शकता, या अवस्थेत मित्रांनो आपल्याला पिकाची वाढ होणे, पिकावर रोग येऊ नये, पानावर डाग पडू नये, इतर बुरशीजन्य रोग, रस शोषणारे किडी, कोळी, पान गुंडाळणारे आळी, पानावर करपा येणे, बुरशीजन्य रोग किंवा पिकाची मर होणे, हे रोग या दिवसामध्ये जाणवतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला पहिली फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एखादा विद्राव्य खताचा आपल्याला या वापर करायचा या फवारणीमध्ये, जेणे की आपल्या पिकाची वाढ होईल चांगली. त्यामध्ये तुम्ही मित्रांनो आलिका घेऊ शकता पहिल्या फवारणीसाठी कीटकनाशक म्हणून. आलिकाचं प्रमाण मित्रांनो 15 लिटर फवारणीसाठी तुम्ही 20 ते 18 ml घेऊ शकता. ते जर नसेल उपलब्ध तर मित्रांनो इमामॅक्टिन 5% इमामॅक्टिन 5% हे या कंटेंटचं कीटकनाशक तुम्ही मित्रांनो घेऊ शकता. त्याचं प्रमाण मित्रांनो 15 लिटर फवारणीसाठी तुम्ही 10 ते 12 ग्रॅम प्रति 15 लिटरसाठी तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला एक बुरशीनाशकसुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही साफ कार्बनडायझाईम प्लस मॅनकोजेब अशा कंटेंटचं साफ नावाने आहे, अशा या कंटेंटचं नामांकित कंपनीचं तुम्ही कोणतंही बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता किंवा रोको नावाचं बुरशीनाशकसुद्धा तुम्ही घेऊ शकता, जेणे की आपल्या पिकावर रोग होणार नाही, मर होणार नाही आणि इतर बुरशीजन्य रोगापासून आपल्याला आपलं पीक सावरताना दिसेल मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही मित्रांनो 19 19 19 नत्रस पुरत पालाश असं तिन्ही इक्वल असणारं विद्राव्य खत 19 19 19 या नावाचं तुम्ही घेऊ शकता. किंवा मित्रांनो 12 61 ज्यामध्ये नत्र आणि फॉस्फरसची संख्या जास्त आहे, ज्याने की आपल्या पिकाची फुटवा झालेला आपल्याला व्यवस्थितपणे दिसेल आणि वाढ झालेला दिसेल. या दोन्हीपैकी मित्रांनो तुम्ही कोणतंही एक विद्राव्य खत घेऊ शकता. याचं प्रमाण मित्रांनो 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटरसाठी तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या पिकाची पहिली फवारणी करू शकता मित्रांनो, जेणे की ही फवारणी व्यवस्थितपणे आपल्याला झालेली आणि व्यवस्थित रिझल्ट जाणवेल मित्रांनो आपल्याला. ही फवारणी केल्यानंतर आपण नंतरची फवारणी 35 ते 40 दिवसाच्या या कालावधीमध्ये करू शकता. मी तुम्हाला त्याचाही व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाइक करा आणि शेअर करा आपल्या राजमा या पिकावाल्या शेतकऱ्याला.